आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं जे महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सुधारित तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर ती आलेली आहे 17 सप्टेंबर 2024 रोजी. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील सन 2022-23मध्ये रिक्त असलेल्या 391 9 रिक्त पदे बँड्समन समाविष्ट असणाऱ्या पोलीस शिपाई पदाकरता घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या एकत्रित गुणांनुसार तसेच उमेदवाराची महा ITद्वारे संकेतस्थळ ऑनलाईन आवेदन अर्जामध्ये नमूद केलेल्या प्रवर्ग समांतर आरक्षण, NCC प्रमाणपत्र यांचे शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील परिपत्रक क्रमांक जो आहे त्याच्यानुसार जे झालेली भरती प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. जर उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास तर त्यांना त्याच्या संदर्भातल्या हरकती आक्षेप सादर करण्यासाठी पण वेळ देण्यात आलेला होता. त्यानंतर आता ही लिस्ट जी आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 17 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. सदर यादी ही सुधारित तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी असून त्याबाबत उमेदवाराच्या काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला 18 सप्टेंबर 2024पर्यंत वेळ देण्यात आला होता. तर ज्या उमेदवारांना काही हरकती आक्षेप होते तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं पण अपडेट याच्यामध्ये देण्यात आलं होतं. तर हे आहे रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं जे निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. चेस्ट नंबर आहे, पोस्टचं नाव आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, जन्मतारीख आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे आणि टोटल मार्क्सनुसार ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर हे होतं रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भात ज्या ज्या उमेदवारांनी मैदानी चाचणी, लेखी परीक्षा त्यानंतर दिलेले आहे तर त्यांच्या संदर्भातली आलेली संपूर्ण माहिती. मार्क्स जे आहे तर ते याच्यामध्ये दिलेले आहे. तर कॅटेगरी वाईज तुम्हाला तुमचे मार्क्स चेक करायचे, तुमच्या नावानुसार तुमच्या मार्क्सची यादी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर ही होती रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातली आलेली खूप महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करून जायला विसरू नका व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेला या माहितीपूर्ण व्हिडिओ होता.